आपण आता आहोत रविवार कारंजा गणेशोत्सव मित्र मंडळाच्या मानाच्या मानल्या जाणाऱ्या चांदीचा गणपती या ठिकाणी. रविवार कारंजा या परिसरामध्ये दरवर्षी रविवार कारंजा मित्र मंडळाच्या वतीनं विविध असे देखावे या ठिकाणी सादर केले जातात. यंदा नेपाळमधील मुक्तीनाथ या मंदिराचा देखावा जो आहे तो या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे आणि भाविक देखील मोठ्या उत्साहाने, मोठ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी हे देखावे बघण्यासाठी येत आहेत. आपल्याबरोबर मंडळाचे पदाधिकारी आहेत पोपटराव नागपुरे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या वर्षीची ही संकल्पना काय आहे. नागपुरे साहेब, काय सांगाल की दरवर्षी मंडळाच्या वतीने विविध देखावे साकारले जातात, यावर्षी काय आपण साकार?
विविध देखावे सादर केले जातात. यावर्षी हा नेपाळ येथील पर्वतरांगामधील मुस्तुंग गावातील साडेबारा स्क्वेअर म्हणजे उंच पर्वतरांगेमध्ये हा मुक्तिधाम मंदिराचा देखावा म्हणजे प्रतिकृती आपण इथं साकार केलेली आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य हे विष्णूचं मंदिर आहे आणि या विष्णूच्या मंदिरामध्ये नेपाळमधील चारी धामपैकी एक हे एक मानलं जातं तिथे. आणि विष्णूच्या मंदिराच्या दर्शनासाठी जाण्यापूर्वी ह्या निळकंठ आणि या मुक्तीनाथाच्या दर्शनाला आधी तिथे जे गोमुख असतात त्या गोमुखामध्ये आंघोळ करून पुढे ते दर्शनाला जातात. तर त्याच प्रतिकृतीने आपण इथं गोमुखसुद्धा एकशे आठ गोमुखाचे सुद्धा आपण सादरीकरण केलेलं आहे. आणि या मंदिराची आख्यायिका अशी आहे की तिथं ते दर्शन गेल्यानंतर तुमच्या मनामध्ये जी नकारात्मक भावना असते ती नाहीशी होती, अशी तिथली ती मंदिराची आख्यायिका आहे.
यंदा मंडळ जे आहे एकशे सहा वर्ष पूर्ण झाले आहे, शतक महोत्सवी वर्ष मंडळ साजरं करत आहेत. काय वैशिष्ट्य आहे? मानाचा गणपती मानला जातो, चांदीचा गणपती म्हणजे काय वैशिष्ट्य आहे या मंडळाचं?
या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण दरवर्षी म्हणजे वर्षभर आपण काही ना काही उपक्रम राबवत असतो. या मंडळाच्या माध्यमातून आपण आपल्या परिसरातल्या कार्यकर्त्यांना आणि बेरो बेरोजगारांना रोजगार उपलब्ध यावा म्हणून आपण त्याच्यासाठी पतसंस्था काढलेली आहे आणि त्या पतसंस्थेच्या माध्यमातून जवळजवळ आपले जवळजवळ शंभर सव्वाशे कार्यकर्ते आणि परिसरातल्या तरुणांना रोजगार मिळाला आहे. शिवाय बेरोजगार तरुणांना क धंद्यासाठी व्यवसायासाठी आपण कर्जसुद्धा त्यांना उपलब्ध करून देतो. याशिवाय आपण मंडळाच्या माध्यमातून इथं वर्षभर आपण धर्मार्थ दवाखाना चालवतो. त्या धर्मार्थ दवाखान्यामध्ये सुद्धा आपण नाममात्र दरामध्ये म्हणजे सेवा दिली जाते परिसरातल्या लोकांना. म्हणजे असे वर्षभर आपल्या मंडळाच्या माध्यमातून उपक्रम राबवले जातात की फक्त म्हणजे मंडळ गणेशोत्सवापुरतं मंडळ नाही आहे, तर हे वर्षभर आपले विविध उपक्रम राबवले जातात त्या मंडळाच्या माध्यमातून.
बघितलं आपण की रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेश उत्सवासोबतच विविध असे सामाजिक उपक्रम राबवले जातात. मग धर्मार्थ दवाखाना असेल, गोरगरिबांना मदत असेल, रोजगारासाठी मदत असेल, अशा विविध प्रकारचे उपक्रम जे आहेत ते मंडळाच्या वतीने इथे साकारले जातात. आपण जर आपण इथे देखावा जर बघितला तर इथे एकशे आठ गोमुखाची प्रतिकृती देखील या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. जसं आता आपल्याला सांगितलं की नेपाळमधील हा देखावा आहे. नेपाळमधील जे मुक्तीनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा हा देखावा आपण इथे बघू शकतो. एकशे आठ गोमुख जे आहेत ते त्याच्यातून पाणी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पडताना या ठिकाणी दिसतं. अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि दरवर्षी रविवार कारंजा मंडळाचा हा जो देखावा आहे तो भाविकांचं आकर्षण ठरलेला असतो. मानाचा गणपती म्हणून देखील ह्या मंडळाला विशेष असा मान आहे. गणेश विसर्जन मिरवणूक असेल, त्याचप्रमाणे या मंडळाचा देखावा देखील असेल. यंदा जो देखावा आहे तो मुक्तीनाथ मंदिराचा आहे. नेपाळमधील हे प्राचीन विष्णू मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. मुक्तीनाथ हे नेपाळमधील मुस्तांग इथं असलेले एक प्राचीन असं विष्णू मंदिर आहे, ज्याला मुक्तीचा स्वामी म्हणून देखील ओळखलं जातं. ते हिंदू आणि बौद्ध दोघांसाठी देखील पवित्र असं देखील मानलं जातं. आणि नेपाळमध्ये मुक्तीनाथ खोऱ्यामध्ये वसलेलं अडतीसशे मीटर उंचीवरील हे जगातील सर्वात उंच मंदिरापैकी एक असलेलं हे मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि दरवर्षी गणेश उत्सवाचे दहा दिवस मोठ्या संख्येनं भाविक जे आहे ते या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय सुंदर असा देखावा हा गणेश उत्सव रविवार कारंजा गणेशोत्सव मित्र मंडळाच्या वतीनं साकारण्यात आलेला आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मी मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.